नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण आलेलो ते म्हणजे श्री क्षेत्र कुकडेश्वर महादेव मंदिर. आणि या कुकडेश्वर महादेव मंदिराच्याच समोरला आपण जर पाहिलं तर जो काही कुकडी नदीचा उगम झालेला आहे डोंगरामध्ये, ते डोंगरातून येणारं कुकडीचं पाणी ते की थेट कुकडेश्वर मंदिराकडे येण्या अगोदर ते ह्या केदारकुंडाजवळील एका कुंडामध्ये येतं. तर हा जो काही केदारकुंडाजवळचा जो काही पाण्याचा झरा आपल्याला दिसतोय, तर अगदी छान आणि सुंदर असा हा धबधबा आपल्याला पाहायला भेटतो. बघा मित्रांनो, ज्या वेळेला सांगितलं तर की कुकडेश्वराच्या महाद्वारामध्ये काही ऋषीमुनी तपश्चर्या करायला बसायचे, तर ते ऋषीमुनी या केदारकुंडाच्या जवळ असणाऱ्या भागामध्ये अतिशय सुंदर, शांत आणि स्वच्छ जागेमध्ये ते तपश्चर्या करत असतात. तर ते ऋषीमुनी ह्याच जागेमध्ये तपश्चर्या करत असावेत. आणि ह्याच्याच बाजूला जर आपण हा संपूर्ण परिसर पाहिला तर केदारकुंडाच्या अगदी उजव्या बाजूला आपल्याला एक शिवलिंग या खडकामध्ये कोरलेलं दिसतंय. इतकं सुंदर असं शिवलिंग आपल्याला पाहायला भेटतं की मित्रांनो, कधी जर तुम्ही आवर्जून नाणेघाटच्या दिशेने आलात किंवा कुकडेश्वरला जर दर्शनासाठी आलात तर ह्या शिवलिंगाच्या जवळ यायला विसरू नका. मी सांगेन की आवर्जून तुम्ही आल्यानंतर हे जे काही कुकडेश्वर मंदिर आहे हे पश्चिममुखी असून याचा दरवाजा अगदी डोंगराच्या बाजूला आहे, पश्चिमेला आहे. तर पश्चिमेला आल्यानंतर तुम्हाला अगदी एक 100 फूट अंतरावरती वरती यायचं. त्याच्यावरती आल्यानंतर अगदी हा पाण्याचा जो काही आपल्याला झरा दिसतो, म्हणजे कुकडीचा जो काही उगम आलेला आहे, तेच पाणी आपल्याला ह्या केदारकुंडामध्ये पाहायला मिळतं. अगदी स्वच्छ सुंदर असं पाणी असणारं हे आपल्याला ह्या केदारकुंडामध्ये पाहायला भेटतं. इथे आल्यानंतर अतिशय सुंदर अशी शांतता, प्रसन्नता आपल्याला पाहायला भेटते. हे जे काही पाणी आपल्याला वाहताना दिसतं, मन असं प्रसन्न होऊन जातं. हेच पाणी पुढे कुकडेश्वर महादेवच्या द्वारामध्ये आपल्याला जाताना दिसतं. या बाजूला आपल्याला दिसतंय ते म्हणजे शिवलिंग. हेच पाणी सरळ कुकडीच्या माणिकडोह धरणाला जाऊन भेटतंय. तर धन्यवाद मित्रांनो. मी मंगेश नेमाने, टुरिस्ट गाईड, कुकडेश्वर. कधी आलात तर नक्की या. धन्यवाद.